एवढं सारं बाबासाहेबांचं तत्वज्ञान समाजापुढे आलं, माणसा माणसापुढे अनेक मार्गाने पोचलं, पण तरी सुद्धा बाबासाहेबांना मानणारा हा समाज खऱ्या अर्थाने त्यांचा अनुयायी झाला नाही, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. तो उद्देश होता या जा देशातील जाती व्यवस्था मुळापासून उखडून काढायची, अनायलेट करायची, अनायलेशन ऑफ कास्ट. दुसरा उद्देश त्यांनी स्वतः जाहीर केलेला आहे की मला भारत बौद्धमय करायचा आहे, म्हणून बुद्धाच्या धर्माच्या शिवाय माणसाला पर्याय नाही, हे सत्य होतं. ते शहरामध्ये जुनी माणसं पन्नाशी साठी ओलांडलेली येतात, त्यातून फक्त महिला असतात, त्याही दहा पंधराच असतात, दोन चार पुरुष असतात, बाकी त्या विहारामध्ये एकही तरुण तरुणी भटकत नाही. ह्याचं चित्र आहे की नाही? धम्मच माहीत नाही तुम्हाला, तुम्ही कसं बाबासाहेबांच्या विचाराप्रमाणे वागणार? धम्म हा सामाजिक आहे, मूलतः व तत्वतः तो सामाजिक आहे. धम्म म्हणजे सदाचरण, की आयुष्यभर राखीव जागा थोड्याच राहणार आहेत. शेवटी आपल्याला स्वतःच्या सामर्थ्यावरती अवलंबून राहावं लागेल. शेवटी आपल्याला आपल्याच पायावरती उभे राहिले पाहिजे. राखीव जागांचा पांगू गाड्याच्या आधाराने आपण विशेष प्रगती करू शकणार नाही. तुम्ही बौद्ध झालात तर परदेशस्थ बौद्ध धर्मीय तुम्हाला बंधू मानतील व तुमच्या दुःखाच्या हाकेला ते ओढ दिल्याशिवाय राहणार नाही. बौद्ध बनण्यामधला फार मोठा फायदा आहे. अन्याय होतच राहिला तर जगातले लोक तुमच्या पाठीशी उभे राहिले पाहिजेत, यासाठी तुम्हाला बुद्ध धर्म घेतल्याशिवाय पर्याय नाही. केलाय कधी हा विचार आंबेडकरी चळवळ करणाऱ्यांनी? काय विचार केला म्हणून तो पुढे काय म्हणतात ते पहा. भारतातील अस्पृश्यांनी बौद्ध बंधन स्वीकारल्यावर बर्मा, चीन, जपान, लंका आदी सर्व बौद्ध देशांची सहानुभूती आमच्या करुण दशेवरती होईल. वरील देशांनी आमच्यावर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध का आवाज उठवला नाही? याचे कारण म्हणजे त्यांचा समज असा होता की ते हिंदूंचे घरगुती भांडण आहे. आमची तरुण पिढी बुद्ध धर्म शिकायला तयार नाही. बाबासाहेबांची कल्पना होती की माझा समाज बौद्ध झाला तर माझी माणसं चारित्र्यवान असतील, सत्य असतील, इमानदार असतील, लोकांची सेवा करणारे असतील आणि ते पहिला बौद्ध बनायला पाहिजे, बौद्ध बनून राजकारण करायला पाहिजे. चारित्र्य बल ही जगातली सर्वात मोठी ताकद आहे. बौद्ध झाला तर बौद्धांना ती ताकद मिळू शकते आणि त्यांचं मानसिक बळ जे आहे ते अजिंक्य बनू शकते. जुलमाविरुद्ध झगडण्यासाठी नैतिक धैर्य व मानसिक बळ पाहिजे. परत तुम्ही जर बुद्ध मार्गाचे अनुसरण केले तर जगात तुम्हाला प्रतिष्ठा प्राप्त होईल. एवढेच नव्हे तर तुम्हाला बलप्राप्ती प्राप्त होईल आणि तुमच्या मनुष्य मुलाबाळांचा भविष्यकाळ उज्ज्वल राहील. समानता आणि स्वाभिमानानं जगण्याचे स्थान दाखवल्याबद्दल ते तुमचे आत्मभाग. म्हणून आजचा आंबेडकरी समाज दिवाळखोर आहे असं मी म्हणतो. माफ करा कोणाला वाईट वाटलं तर, पण तो दिवाळखोर आहे कारण त्यानं बुद्ध धर्माकडे दुर्लक्ष केलेलं आहे. शासनकर्ते बनण्यासाठी बौद्ध बना. आम्ही विहारातच जात नाही, तिथं कोणी शिकवतही नाही, आम्ही शिकतही नाही. आम्ही गेलं की आता सहनशक्तीच्या पलीकडे गोष्टी. म्हणून आंबेडकरी मनुष्य बौद्ध बनलाच पाहिजे.